फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह

सबसे कामुक हम आप लोगों को नर्स कारियर में सकते हैं तो बेशक इंडिया इंडिया हिमाचल आने से बहुत अच्छा है तमाया प्रोजेक्ट में नाटक महाकाव्य तक चल पाएगा तो आणि त्यांचे मागणे त्यांच्या जिवाक बरी शांतता म्हणून हे सगळे घडत हा आणि चढ न उलयता हा ह्या परिसरात बरी शाख सुख शांती ह्या देवी आमच्या सुख शांती स्थापन करची आणि आमचा वाडो म्हणा परब वाडो म्हणासो गाव व बऱ्या खऱ्या जना जे जे आपसात जे मतभेद आहात ते विसरून सगळ्यांनी एक दिला जशी आमचे हे देवीकडे असते तसेच आमची उमेद जाता आमच्या जा, आमच्या ह्या परिसरात माऊली देवीचे कार्यक्रम चालतात त्या कार्यक्रमांना सगळ्यांनी शांतता हा कार्यक्रम तसो तो, तो एक आद्य आमची देवी त्याचं कार्यक्रम काय सगळ्यांनी प्रतिसाद देऊ मागतात आणि माझे शब्द हा संस्कार करता बालगोपाळ नवरात्र सो मंडस चोरसे पुर परबवाडा हे आमचे जवळजवळ बावीसवे वर्ष त्याच्या पहिले आमची तीन चार वर्ष हेतूर असले पण हंगासर आमचे सतरा वर्षा कम्प्लीट जाता त्याच्या पहिली ही देवी दुसरेकडे आली आम्ही हंगासर आमचे त्यांनाचे अभूत पुरस्कार प्रकाश तोरसकर यांच्यांनी हंगासर ही स्थापना केली आणि गेल्या सतरा वर्षापासून हे देवीचे खंडपणेची दुर्गा देवी माता हंगी दोळात पहिली करताले त्याच्या उपरांत सरकारच्या विविध स्किमीसून मदत घेऊन हॉल प्रशस्त हॉल बनलेला आणि पुढलो जो हॉल आहात स्वतः पैसे खर्च करून आमचे फंड उभं करून जवळजवळ सात आठ लाख रुपये खर्च करून आमचा ह्या सगळ्या मंडळाच्या सदस्याच्या जीवात जो हांव सगळ्या जनतेक आमच्या वर्षाच्या सगळ्या परिसरातल्या आमच्या भक्तजना हांव त्याच्या निमित्तानं आवाहन करता की हे जे देवस्थान आहा ते जागृत देवस्थान हांगासर गेल्या सतरा पासून कितले तरी मागणे बनन हांगा देवीच्या कोणी कारण केले तेंचे त्यांचे हे जे आी देवीची शिट्टी सग सदैव ह्या एरियेन सदैव पसरलेली आहात लागून अल्पावधीत गेल्या की आम्ही हे हो प्रोग्राम करू शकता जवळजवळ आमच्या ह्या सगळ्या कार्यक्रमां जवळजवळ स सात लाख रुपया आम्ही आमच्या भक्तजनाच्या जिवा किंवा आमच्या सगळ्या सदस्यांच्या ह्याच्या आणि कित्येक आम्ही देणगी हे हो करून आम्ही साजरो करतात आणि त्याच्या थ्रू असे हंगासले आहात की वाड्यात संबंध गावात पवित्र ह्या स्थानात आम्ही प्रवेश देतात आणि त्यांच्याकडून सेवा करून घेता त्याला लागून आम्ही कसली जात पात न बाळगता हांगासर हे देवस्थान सगळ्यांक पुढे दौरलेले आहे तेका लागून म्हाका दिसता हे सगळे हे याच्या आमच्या देवस्थान वाड्या परब वाड्यात मय राता वातावरण झाले हांव सगळ्या भाविकांक असे नमूद करता की त्यांच्यानी जे तुमकां सांगायचे म्हटल्या हांगासर एक वैशिष्ट्यपूर्ण असे कार्यक्रम जाता तेतूंत महाप्रसाद असतात धा दिवस अखंडपणे जवळजवळ तीनशे चारशे लोक तांकां महाप्रसाद दिला तो पुरस्कृत प्रत्येक जे कोण एक तीन चार दीस तीन चार महिने आधी नावं घेता त्यांना त्यांना आम्ही त्रास दिला जे जे मणीस आहात ते ते मणीस परत परत पर, रिपीट नसता परत परत दुसऱ्या दुसऱ्या देतात आणि तो करून लाभ घेता तसेच जे म्हणा मुर्ती पुरस्कृत लागता आमकां सोडत काढची पडतात आणि तेतुसून आम्ही ते सड दिसून ह्या वर्षा अमच्या त्या असे आम्ही प्रत्येक हे करता असोच प्रतिसाद आमका लोकांनी दिवचो आणि एक गुटीन आम्ही सबंद परिसरात खा राजकारण न करता खे न करता या देवीची सेवा सगळ्यांनी करची आणि ह्या देवी जो प्रसिद्ध प्रसिसाद हा तसंच प्रतिसाद मिळतो हे सगळे काम आमचे न पडद्यामागचे मागचे कलाकार खूप आहात हा फक्त एक अध्यक्ष ह्या नाट्यानं हंगासून वगरता पण सदस्य म्हणून जे आहात खूपशे नाव घे आहात ते ते जे आपण हे कार्यक्रम घडवतात ते कार्यक्रमांचे ते, ते आम्ही प्रमुख केले आहात आमचे आता दहा दिवस कालच्या सुरू झाले नवयुवक भजनी मंडळ एक वर्ष गावात स्थापन झाले आहात भजनात आम्ही सुरवात केली आई कला अकादमीचे नाटक भजन त्याच्या उपरांत दुसरे भजन परदा एक नामवंत भजन येतले त्याच्या उपरांत फाल्या दांडिया स्पर्धे तीन चार दिवस दांडियाची स्पर्धा असे स्पर्धा एक स्पॉन्सर करून आमंत्रित दांडियाचे कार्यक्रम जातलो फुगडी स्पर्धा जातली असे कित्येक कार्यक्रम दहा दिवस आणि त्याच्या उपरांत त्याच्या आदल्या दीस आम्ही सगच्या आदल्या दीस एक आमच्या ह्या सगळ्या स्थानिक कलाकारांक भाग घेऊन एक कार्यक्रम दौरला तुर भाग असतात आणि त्या निमित्तान आम्ही प्रत्येक वर्षात ह्या आम हेडातून आम्ही आमच्या भरग्यां इस्कोलाच्या भय कसे उपक्रम उप त्याच्या उपरांत ह्या परिसरात सबंद परिसरात जे नाव कमायले आहे आमच्या गावा आम्ही सत्कारही करतात निवृत्त झाल्या उपरांत ज्यांच्यानी सेवा केली त्यांचा के सत्कार असे कित्येक जसे पॉलिटिकल हे जे कार्यक्रम जातात देवस्थानचे तसेच सामाजिक कार्यक्रम आम्ही करतात आणि अशेच कार्यक्रमांना आम्हाला लोकांनी प्रतिसाद घेऊ आणि हे कार्यक्रम असेच घडित रावपाचे असे हा सगळ्या भक्तजनाकडे मागता आणि ह्या दे ह्याच परिसरात ती एकी अबाधीत जमची आमचं याच्या मात्र कोणतं फक्त देवीचे दर्शन घेऊन ह्या परिसरात तुका शांती जाऊची आणि आमच्या ह्या परिसरात बरे बरे घडचे अशें मागता हे हंगासर आमचे सगळे आणि दुसरे सांगायचे म्हटल्या पासून आमदारा पासून प्रत्येक जाण हांगासर माझी मंत्री आसूं माझी आमदार आसूं हांगासर भेट देत हे एक एक आमचे वैश्य